ahmednagar शहरातील एमआयडीसी परिसरात तिरट नावाचा जुगार खेळणाऱ्या इसमांवर कारवाई करत 1,41,210 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर ही कारवाई एमआयडीसी पोलिसांनी केली आहे. एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांना गोपनीय माहिती मिळाली की एमआयडीसी मध्ये सनफार्मा चौक ते निंबळक जाणाऱ्या रोडवर शेळके पेट्रोल पंपापासून थोड्या अंतरावर शनेश्वर पान स्टॉल शेजारी काही इसम तिरट नावाचा जुगार खेळतायत. तिरट नावाचा जुगार खेळतायत, आत्ता गेल्यास ते आढळून येतील अशी माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सानप यांनी एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पथक तयार करत संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता तेथे काही इसम गोलाकार बसून तिरट जुगार खेळताना आढळून आले. पोलिसांनी त्यांची नावं विचारली असता हरिभाऊ मुक्तापुरे, अमोल चौधरी, जुबेर पठाण, सुनील रणदिवे, विशाल शिंदे अशी त्यांनी नावं सांगितली असून पोलिसांनी यावेळी त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे 1,41,210 रुपये किमतीचा मुद्देमाल आणि तिरट खेळण्याचं साहित्य आढळून आलं. या प्रकरणी त्यांच्या विरुद्ध एमआयडीसी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.